संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यातील वातावरण तापले. देशमुखांच्या हत्येला दोन महिने होत आले. या प्रकरणात दररोज नवीन नवीन खुलासे देखील होत आहेत, पण अजूनही एक फरार आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती अजूनही लागला नाहीये. या प्रकरणानं बीड बीडमधली गुन्हेगारी दहशतीनं डोकं वर काढले. पण देशमुखांच्या या हत्या प्रकरणाचा तपास अजून सुरू असतानाच आणखीन एका नव्या प्रकरणानं पुन्हा एकदा देशमुखांच्या मारेकऱ्यांच्या त्यांच्या समर्थकांच्या मुजोरीपणावरती बोट ठेवलं. एका किरकोळ कारणावरून वाल्मिकानं मुंडेंच्या समर्थकांनी एका तरुणाला इतक्या निर्घृणपणे मारहाण केली की त्याची प्रकृती गंभीर आहे. तो रुग्णालयात गंभीर अवस्थेमध्ये आहे. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बीडच्या धारूरमधील तरनळी इथला अशोक मोहिते नावाचा तरुण देशमुख हत्या प्रकरण राज्यात चर्चेत असताना पोलिसांचा तपास आणि नवनवीन खुलासे यामुळे माध्यमांनीही हे प्रकरण उचलून धरले. अशात अशोक मोहिते याच बातम्या बघत होता. अशात वाल्मिक कराडच्या विरोधात आणि मुंडेंच्या विरोधामध्ये बातम्या का बघतो याचा जाब विचारत अशोक मोहितेला काही तरुणांनी जब्बर मारहाण केली. अशोकला लाथा बुक्क्या, लोखंडी रॉड आणि कोयत्यानं मारहाण केली. मारहाण करताना आरोपींनी अशोकला धमकी देखील दिली की तुझा संतोष देशमुख करू. मारहाणीनंतर अशोकला लातूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या आरोपींनी अशोकच्या डोक्यावरही इतके गंभीर वार केले की त्याला डोक्याला आठ टाके पडले. या प्रकरणी अशोकचा मावस भाऊ बालासाहेब भोसले याच्या फिर्यादीवरून धारूर पोलीस ठाण्यात वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मारहाण करणारे दोन्ही आरोपी हे संतोष देशमुख हत्या प्रकरणी फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णाचा पाच फेब्रुवारीला वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवसा दिवशी या मारहाण प्रकरणातील दोन्ही आरोपींनी मिस you भाई असं म्हणत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत स्टेटस ठेवले होते. त्यांचे फोटो स्टोरीला लावले होते आणि त्याच दिवशी अशोक मोहितेला मारहाण केली होती. अशोकला मारहाण केल्यानंतर वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप दोन्ही फरार होते. पोलिसांच्या मागावरतीच होते आणि शेवटी मोबाईल लोकेशनच्या मदतीनं दोघांच्या कर्नाटकमधून मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं. यानंतर दोघांची मेडिकल टेस्ट झाली. या मारहाण प्रकरणातील एक आरोपी सतरा वर्षांचा आहे. या आरोपीला धारूरच्या बाल न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार असल्याचं समजते आणि या दोघांनाही आज न्यायालयात हजर केले जाईल. यानंतर दोन्ही पोलीस आरोपींना पोलीस कस्टडी दिली जावी अशी मागणी पोलीस करतील आणि या पोलीस तपासात फरार आरोपी कृष्णा आंधळे या दोघांच्या तपासात तर नाही ना याचाही पोलीस तपास घेणार असल्याचं बोललं जाते. पण या घटनेनं पुन्हा एकदा बीडमधील दहशत, तरुणाई कशा प्रकारे गुन्हेगारीकडे वळते या मुद्द्यावरती बोट ठेवले. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.